शेख ना?
कलीमुन शेख. तो डालू क्या? आपको पूछूंगी तभी डालूंगी, आप वायरल हो जाओगे <laughs> यूट्यूब पे. नमस्ते मंडळी, कशा आहात? हे बघा, माझ्या घरात गॅस खराब झालेला आहे, म्हणून मी गॅसवाले भैयाला बोलवलंय. <laughs> आता त्यांची परमिशन घेऊन मी व्हिडिओ बनवत आहे. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वायर भी चेक करना, पाइप उसका अच्छा है क्या?
पाइप तो हाँ, अभी तो 5 साल चलता है यार.
नया है लेकिन. नहीं नहीं, कभी एक साल नहीं हुआ था. पिछली बार तो इधर पूरा जल गया था.
हाँ, वो कोई प्रॉब्लम की वजह से.
त्याला खूप आवडते चवळीची भाजी, शेंगा, कोणती भाजी खूप आवडते.
काय काय बोलला? बोल ना, अरे बोल लवकर. काय बोल मम्मी.
भाजी बनणार आहे.
आ जेवण बनवतो?
माझ्या भाजी देतो.
जेवण बनवतोस?
जेवण म्हणतो.
काय बनवतोस?
चिकन.
चिकन बनवतोस?
हा.
अरे वा वा, काय दाखव.
Yes mom.
दाखव दाखव. ओ छान बनवलंस रे चिकन. वा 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 वा, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान, असंच काम करायचं हा, मम्मीला मदत करायला लावायची.
Yes mom.
हा बस कर, धनिया मध्ये टाक.
Yes mom.
डालो अंदर. नमस्ते मंडळी, कसे आहात? बघा माझा मुलगा काय करतोय, चिकन बनवत आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणाचा मुलगा असा आहे का बघा. माझा मुलगा छान आहे, चांगला आहे, ऐकतो मम्मीचा. हॅलो बोल, हॅलो कर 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 कर. अभी अभी क्या कर रहा था? Bruce Lee, karate champion. काय रे, नमस्ते बोल.
नमस्ते, नमस्कार नमस्कार.
हा, कसे आहात?
आप कैसे हो? How are you?
हा, How are you? त्याला थोडं ऐकण्या बोलण्याचा प्रॉब्लेम आहे. कैसा बना है चिकन सोहेल?
मस्त लग रहा है चिकन.
वाव,
कांदा, मिर्ची, धनिया हल्दी डाल के मस्त बनाने का, मस्त बना के
खाने का, खाते रहने का.
मस्त बॉडी बनेगा ना. अरे
माझ्या मुलाने चिकन बनवलं आहे. नमस्ते मंडळी, कसे आहात? या जेवायला.
माझ्या माझ्या खराब तो बरा मस्त.
मी बनवले, मी बनवले. बोल, या जेवायला मंडळी. सोहेल, सोहेल, या जेवायला.
या जेवायला या.
या.